माझ्या मनासारखं झालं नाही की मग मिलीभगत आहे, माझ्या मनासारखं झालं की मग चांगलं आहे, असं काही लोकांना वाटत असतं.
निकाला निकालाच्या आधीच UddhavThackeray गटाकडून न्यायालयात जाण्याची अ, या ठिकाणी अ, घोषणा केली, प्रक्रिया.
सर्वोच्च न्यायालयात त्यांची धाव घेण्याची तयारी त्यांची सुरू.
आता याला काय, हा?
याचा अर्थ निकाल तुमच्या बाजूने आहे का?
आता त्यांना एवढी खात्री आहे,
ठाकरे गटाच्या आमदारांकडनं
त्यांना
बोलू द्या, बोलू द्या.
दादा ठाकरे
अरे थांब ना, बोलू दे ना.
हा हा बोलू दे म्हणजे काहीतरी.
दादा, पण ज्या पद्धतीने
दादा, पण आमदारांकडनं, ठाकरे गटांच्या आमदारांकडनं मागणी होतीये की हा निकाल मॅनेज आहे आणि राहुल नार्वेकरांची नार्को टेस्ट करावी, त्याच्यातनं सगळं सत्य बाहेर आहे.
जो बोलत असेल त्याची पण नार्को टेस्ट केली पाहिजे. मी तेच बोललो की माझ्या बाजूने झालंय की मग ते बरोबर आहे आणि माझ्या मनाच्या विरोधात झालंय की मग ते मॅनेज आहे. ही गोष्ट बरोबर नाही.
मुख्यमंत्री
आम्ही न्याय संस्थेवर जेव्हा आम्ही प्रश्नचिन्ह निर्माण करतो तर आपल्या भारत देशाला किमान या न्याय संस्थेवर तरी आजच्या घडीला सगळ्यांचा विश्वास आहे आणि आपल्या राजकारणाच्या स्वार्थापोटी त्यांच्यावर प्रश्नचिन्ह उभं करणं ही गोष्ट बरोबर नाही.
दादा, अ, नाशिक.
दादा, जर आपल्या विरोधात हा निकाल जर गेला तर काय आपली पुढची भूमिका असू शकते? काय वाटतं, तुम्ही कोर्टात जाणार?
मला वाटतं की जो काही निर्णय होईल शेवटी आपल्याला तो स्वीकारावा लागतो. हो, कायद्याच्या चौकटीत तुम्हाला जे प्रावधान असतील त्या प्रावधानांचा वापर तुम्ही करू शकता. मग ही बाजू असू दे किंवा समोरची बाजू असू दे.
तुम्ही कोर्टात जाणार का मग यावर?